पांढऱ्या शुभ्र कुरडया आरामात काही एक जड जात नाही, भराभर या कुरडया बनत आहे. तर गव्हाच्या चिकापासून भाग एकमध्ये आपण बघत आहोत कुरडई, म्हणजेच गव्हाच्या चिकाची कुरडई. अगदी संपूर्ण सविस्तर टिप्ससोबत मी ही रेसिपी शेअर केली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा की तुम्हाला या कुरडया कशा वाटल्या. भाग दोनमध्ये आपण बघूया गव्हाच्या चिकाचे पापड एका नवीन पद्धतीने. त्याआधी आपला काही जो चीक शिल्लक आहे कढईमध्ये त्यामध्ये मी थोडा फूड कलर टाकलेला आहे आणि अशा रंगीत जर तुम्हाला इच्छा असेल तर फूड कलर वापरून रंगीत कुरडया देखील तुम्ही बनवू शकतात. तर मंडळी, संपूर्ण कुरडया आपल्या तयार झालेल्या आहेत आणि दोन दिवस कडकडीत उन्हात वाळल्यानंतर कुरडई आपली परफेक्ट तयार झालेली आहे. आता ही कुरडई आपण तळून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की किती छान आपली कुरडई तयार झालेली आहे. दुप्पटने फुलणारी ही कुरडई तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा व अशा छान छान वाळवण रेसिपी नेहमी बघण्यासाठी आर आर कुकिंग मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.